लागत गेली. मग आम्हाला एक दोन डोनर मिळाले. पुन्हा मग एक माझ्या डोक्यात एक विषय आला, ते मी सर अण्णाला म्हणलं, अण्णा म्हणले की आपण काम करूया, आपल्याला किती 24,000चं अग्निकास लागतं. मग आपण 12 महिन्याचे 12 डोनर ठरवू.
प्रेस चालू आहे, प्रेस अग्निकाष्ठी.
मग आम्ही अर्बन बँक सेवकांची ती संघटना, पुन्हा पार्श्वनाथ बँक, जनकल्याण, कालिका देवी असे आम्ही माणसं हुडकली आणि मग प्रोसेस सुरू झाली. सुरू झाल्यानंतर त्या आम्ही डाके जेव्हा इथं आले होते तेव्हा डाके काय म्हणले की हे कायमस्वरूपी राहायला पाहिजे. ते कसं राहायला पाहिजे? हे इन बिटवीन वसुंधरा जे जे लोक दिल्लीहून आली होती ते त्यांचं मेन काय, वृक्षतोडीवर कोण काय इलाज करतं, तर त्यांना हा उपक्रम हवा. ह्या उपक्रमामध्ये म्हणजे ते केंद्र सरकारचं जे अनुदान मिळाले किंवा बक्षीस मिळाली ते आम्हाला खांदारीने सांगितलं की आपल्याला बक्षीस मिळालेलं आहे. मग खांदारीने म्हणलं बघा, जे अग्निकासमध्ये जे करेल ते विनामूल्य करा, त्यातले 25 लाख तुम्ही बाजूलाच काढा ना. त्यांनी ते ठराव केला, तो कलेक्टरनं मंजूर करून आणला आणि तिथं त्या पद्धतीनं ती प्रोसेस 1 जानेवारीपासून सुरू केली.
5 करोड रुपये.
आत्तापर्यंत आपल्याकडं जवळजवळ तुला सांगतो 550 दहन अग्निकासमध्ये झाले, त्यातले 300 ते 350 विनामूल्य झाले. आता ह्याच्यामुळं काय व्हायला लागलं,
अहो, विनामूल्य सगळी झाली, 300 350 ही बाहेरची झाली.
हां, तर काय झालं, हे चालू असताना, हे चालूच होतं, हे चालू असताना एका ह्या सगळ्या शेड दुरुस्त करणं गरजेचं होतं. ह्या टोटल शेड दुरुस्त करून घेतलं. तुम्हाला माहिती आहे, हे पहिलं सगळं फ्लोरिंग, त्यालासुद्धा बरं का वेगवेगळ्या लोकांच्या मदतीने इथं अनुदान आले बरं का. म्हणजे अमुक एकाच व्यक्तीमुळं आलं असं नाही, वेगवेगळ्या लोकांच्या, म्हणजे बाळासाहेब पाटलांचा सहभाग आहे, राजेंद्र यादवचा सहभाग आहे, विक्रम पावसकरचा सहभाग आहे, या सगळ्यांच्या सहभागातून जी काही रक्कम येत गेली त्यातून ह्या डेव्हलपमेंट होत गेली. प्रेक्षागृह व्यवस्थित केली, त्याला आत पंखे लावले, इलेक्ट्रिक सगळीकडे व्यवस्थित उजेड राहील असा व्यवस्था केली. हे करत करत आपलं जे स्मृतिवन आहे त्याचासुद्धा प्रोजेक्ट आपण गव्हर्नमेंटला दिला, म्हणजे अधिक ह्यांना दिला होता नगरपालिका. मग ते काही लोकांनी फॉलोअप करून हे करून ते करून ते पैसे आले. आता ते काम तिथं चालू आहे.
PWDकडे गेलं.
हां, CCTV कॅमेरे बसवले. त्यानंतर ह्या सगळ्या शेडच्या फरशा पण म्हणजे पायऱ्या दुरुस्त केल्या बरं का, सगळ्या सगळ्या दुरुस्त केलेल्या.
नाही, आता जायचं जरा दाखवतो फरशा सुद्धा बसवल्या आपण.
आणि हे करत करत समोर वाहनतळाचं आपण जवळजवळ 40-45 ट्रक माती काढून ते प्लेन करून त्याला कॉन्क्रीट केले. म्हणजे आता जवळजवळ तुला सांगतो 50 ते 60 मोठ्या गाड्या बसतात तिथे.
आणि
म्हणजे पूर्वी जे कालवा व्हायचा ना, आता तसं होत नाही. ह्या भविष्यात ह्या संपूर्ण ह्याचं कंपाऊंड आपण करणार आहे, वाहनतळाला कंपाऊंड करणार आहे, वाहनतळाच्या मध्ये हायमास उभं करणार आहे, ह्या इथं जो सेंटर धरून हायमास उभं करणार आहे. ह्याच्याशिवाय एक जो पलीकडचा जो प्लॉट आहे, म्हणजे या शेडच्या पलीकडं त्या प्लॉटवर दहनाला दहाव्याला वगैरे काय लागतं, पांढरी फुलं, माका आणि तुळस, त्याची लागवड करणार.
फुलांची.
हां, फुलं, माका आणि तुळस, म्हणजे बाहेर काय करायची गरजच नाही. अशा हळूहळू त्या त्या गोष्टी घडत जाणार आहेत. तरी या 2 वर्षातली ही प्रगती आहे. म्हणजे ही अण्णा मी आम्ही जेव्हा समाजात फिरतोय, आमचं संचालक मंडळ, लोक बोलून जवळ येऊन सांगतात की खूप चांगलं तुमचं चाललेलं आहे. आता भविष्यात आता आपल्या डोक्यात विषय काय आहे की समजा एखादी बऱ्याच ठिकाणी नवरा बायको दोघं आहेत, मुलगा कुठं बडोद्याला आहे, मग तो माणूस गेल्यानंतर त्याला याला 2-3 तास, 2 दिवस वेळ जातो, 1 दिवस वेळ जातो. तर शवपेटी आपण इथं करणार आहे, कुलिंग शीतपेटी, शीतपेटीची व्यवस्था आपण इथं करणार आहे. म्हणजे अशा काही गोष्टी आपण करत निघालेलो आहे. आणि हे करता करता डोक्यात विषय आला की आपण हे जे करतोय ना ह्याच्यासोबत आणि काय करू शकतो, त्यातनं ही कल्पना आली. ते अण्णा सांगतात हे जे विनामूल्य आपण आजपासून सुरू केले ना.
आता हे लोकांना 4,500 ते 5,000 लाकडाला खर्च आणि तिच्या आधीच्या सामानाला कमीत कमी 1,600 ते 1,600, कमीत कमी जास्तीत 2,000 एवढा खर्च येतो. तर त्यामुळं लोकांच्याकडं 5.5, कमीत कमी 7,500-7,000 रुपये लोकांचा खर्च होत होता. मग आपल्या डोक्यात योजना अशी होती की वृक्ष वाचले पाहिजेत, वृक्ष झाडं वाचली पाहिजे. झाडं वाचण्यासाठी म्हणून आपण हा अग्निकाष्ठ मटेरियल आणलं. मग आता ते चांगल्या पद्धतीनं 550 जवळजवळ बॉडीज आमच्याकडे झालेल्या आहेत. लोकांच्या त्याचा लोकांना कळायला लागलेलं आहे, त्यामुळे लोक जास्तीच आपल्याकडे येत आहेत. पण त्याच्या आधीचा जो खर्च आहे तो सुद्धा लोकांचा वाचावा आणि कारण नसताना 1 रुपयाच्या मालाला 100 रुपये द्यायला लागतात, ते योग्य नाही.
हे आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही असं ठरवलं की आपण ह्याच्या आधीचं सामान आपण घेऊयाच. मग त्यासाठी काय काय लागणार, तर त्यासाठी जे लागणार सगळं मटेरियल आहे त्यामध्ये पिशवी घ्या.
एक
4 मीटर कापड पण जा 50-56 आहे, त्यामुळे पुरतं साधं कापड
आणि नुसतं ते आहे नेहमीच्या याच्यापेक्षा कापडाची क्वालिटी बघा, म्हणजे त्यानं ते
काढेल.
मैद्याचं कापड असतं सर, झिरझिर चांगलं आहे.
मैदानं उठून शर्ट शिवला पाहिजे.
लुंगी लुंगी घालण्याचं.
परत
गौरी गौरी.
काढाय बाहेर ते काढा ना, एक एक दाखवते ना, काय अडचण नाही.
कापूर आहे, काळी पिठी आहे, हळदी कुंकू, अबीर, गुलाल आणि ब्लेड पान,
जास्त
हे आहे,
हे सगळं मटेरियल
आम्ही प्रॅक्टिकली सुतळी किती लागते बघितलं बरं का, बरं का देवदास, प्रॅक्टिकली सुतळी किती लागते आणि मग त्याप्रमाणे केली.
वाया जाती माणसं पण एक्स्ट्रा कारण
इवन हे सुद्धा प्रॅक्टिकल किती लागते ते मापं घेऊन त्या पद्धतीने आपण
हे माप घेऊन त्याप्रमाणे माणसाची उंची जास्तीत जास्त 6 फूट, 4 मीटर एवढ्यासाठी केलं की 4 त्रिकुम 12 आणि वरचं 1.25 ते 1.5 फूट म्हणजे 13.5 फूट कापड.
ते पडल पडल पिशवी उलट जरा ना सगळं
तर डोक्यावर ह्यामध्ये सगळं अबीर गुलाल सगळं आहे.
पडल पडल पडल
तर हे सगळं त्यात आहे. तर माणसाची उंची त्याप्रमाणे 13.5 फूट कापड लागतं
आता घे
सांगायचं त्यांना.
आहे आणि इथपर्यंतच कापड नाही करतात.
घास
बाकीच्या ह्याच्यातनं जे काय आपल्याला तर हे आपल्या घरापाशी लावून ठेवायला लागतं, काय आसमा वगैरे किंवा त्याच्यासाठी कापड लागतं, ते त्यातनं निघतं.
निघतं.
हां, असं ते कापड आपण शिकेल. त्यामध्ये हे एक शिनी आहे,
मोठं लोटकं मोठं लोटकं आणायचं आहे.
असं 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 कर कर
असू दे.
मोठं लोटकं आणायचं आहे.
असं असं कर.
एक
ए पानसकर
सगळं कडबा वगैरे सगळं आपण देतो आहे. मोठं मडकं सुद्धा जे
म्हणजे ज्याला पाहिजे तो घेऊन जाऊ शकतो.
नाही नाही, द्यायचंच आपण, ज्याला पाहिजे ते न्यायचंच ते ना.
हो फ्री, फक्त शिडीनंतर आणून
हे का म्हणजे
हा हा, शिडी फक्त आणून ठेवायची
ठेवायचं.
हा ते तीच म्हणलं मी, ते रियूज होते.
परत इथं. हा, रीज होतोय म्हणून आपण ते शिडी केली.
आणि ते बांबूचा काय सांगतो ना, तर शिडी सुद्धा आपण हे केलं. हे मडकं अशा पद्धतीने आहे. बरं, हे तिरडे असं तयार करून का ठेवल्या, तर माणसाला ते बांधावे लागतं, त्यामुळे प्रश्न आहे. त्याच्यापेक्षाही त्या 2 बांबूंची किंमत आणखी त्याची किंमत 500 रुपये होती.
500 रुपये लागतो. हा, ते महत्वाचा विषय आहे.
मग 500 रुपये लोकांचे त्यामध्ये जात होते आणि त्या ह्याचा तर काय उपयोग होत नव्हता. आता आम्ही जे असे करून ठेवले बघा, त्यातनं काही उत्पन्न म्हणजे हे प्रोडक्शन करतो नाही असं नाही तर
हो, तुमचं आधीच सांगा, मी मुद्दा मानतो.
हा माना
आपल्याला ह्याला इंधन काय वापरत नाही ना आपण?
इंधन आपल्याकडं डिझेल वापरलं जातं.
डिझेल
डिझेल एक
त्यानंतर दोन जे काय आता हे ना त्या फ्रीमध्येच आहे, फ्रीमध्ये सगळं डिझेल
फ्रीमध्ये.
ते पण कमी लागतं. किती? 1 लिटर लागतं ना?
1.5 लिटर लागतं जास्तीत जास्त, 1.5 लिटर लागतं.
1.5 लागतं फक्त.
तर ते कसं आहे, पावसाळ्यात थोडंसं जादा लागेल, त्याच्यापेक्षा काय होणार
नाही, असं ठीक.
हा शेवटचा प्रवास जो आहे लोकांचा, माणसाचा,
लोकांजवळ
समाधानानं व्हावं,
मनुष्याचा शेवट आहे, तो शेवट तर त्याला त्याच्या कुटुंबांना
समाधान मिळावं.
हा ह्याच्यासाठी हे सगळं आपण करतो. त्या दृष्टीने हे आणखी तुम्हाला म्हणजे आता ह्याने सांगितलं मगाशी की ह्याच्या पुढच्या सुद्धा काही योजना आमच्या आहेत. आता पलीकडच्या बाजूला जे मोकळी मैदान आहे त्या ठिकाणी आपण
अभ्यासिका
स्मृतिवन
स्मृतीवर अभ्यास
त्याच्यातच अभ्यासिका हो.
स्मृतिवन करतोय. स्मृतिवनमध्ये वाचनालय अभ्यासिका पण असणार आहे. हा
हो तिथं.
समोर
त्या ठिकाणी जन्मापासून मृत्यूपर्यंत स्टॅच्यू असणार आहे. जीवन हे सत्य आहे ह्या ह्याच्या खाली ते म्हणजे आणि त्याला कुठलं तर नाव दिलं जाईल ते आहे. लोकांना बसण्याची सोय असणार आहे. पण त्या बागेमध्ये स्मृतिवनमधनं तुम्हाला स्मशानभूमी दिसणार नाही आहे. त्या ठिकाणी ओपन जिम असणार आहे, लोकांची बसायची व्यवस्था असणार आहे, कारंजी असतील, लाईटची व्यवस्था चांगल्या पद्धतीने असेल, त्याचे सगळं डिझाईन तयार आमच्याकडे आम्ही करायला केलेली आहे.
सगळं सांगू नका, नाही झालं तरी पुन्हा
ह्या हे बघा, आज
झालं
नाही कसं आहे,
आम्ही
नाही हं.
टप्प्याटप्प्यानं झाल्यानंतर सांगण्यात मजा आहे.
म्हणतो बरं का, टप्प्याटप्प्यानं होणार, ज्या झाल्यानंतर तर आम्ही सांगतोच तुम्हाला, पण शेवटी आमच्या योजना आहेत त्या तर सांगितल्या पाहिजेत.
विषय नाही.
मग त्याच्यासाठी त्याच्यासाठी म्हणून बरं का, त्याच्यासाठी म्हणून आर्थिक सुद्धा
नाही, ते म्हणजे सांगू नका, सांगा उलट, म्हणजे त्याच्यावर फॉलोअप घेता येईल ना.
ऐका.
थ्रू ह्या आत्ताचे आमदार अतुल भोसलेंच्याकडे आम्ही तो दिलेला आहे म्हणून.
आता सीओ पाहिजे होते, आणखी पाहिजे.
यामध्ये लोकसभा सुद्धा चांगल्या पद्धतीनं आम्हाला मगाशी सांगितलं एकाने की लोकसभा सुद्धा आम्हाला चांगल्या आपल्या ह्याच्यामध्ये असतं पण लोक देऊन जातात, सगळीच देतात असं नाही, पण काही लोक देत आहेत. आणि त्यातनं परत आमच्या बाकीच्या काही गोष्टी चालल्या आहेत. आता आता ह्या शेड्स आहेत, आता आपण जाऊ एवढं झाल्यानंतर हे तुम्ही बघा काय काय केले त्या ठिकाणी, कशा पद्धतीने सोयी झाली आहेत, काय झाल्या आहेत बघा. तुमच्या काही सूचना असतील तर द्या, कारण.